मी सर्वांचं आपल्या आवडत्या Priyanka Academy या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान विषयावरील प्रश्न बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक आहे, चुंबकाची आकर्षण शक्ती त्याच्या कोणत्या भागात असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, टोकांशी. चुंबकाची आकर्षण शक्ती ही त्याच्या टोकांच्या भागाशी असते, टोकांशी असते. प्रश्न क्रमांक दोन आहे, दूरध्वनीमध्ये विजेच्या कोणत्या परिणामाचा उपयोग करून घेतला जातो? दूरध्वनीमध्ये विजेच्या कोणत्या परिणामाचा उपयोग करून घेतला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चुंबकीय. प्रश्न क्रमांक तीन बघा, कोणत्या पदार्थावर चुंबकीय परिणाम होत नाही? ऑप्शन बघून घ्या तुम्ही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रबर. रबरावर चुंबकीय परिणाम होत नाही. प्रश्न क्रमांक चार आहे, खालीलपैकी कशास चुंबकीय पदार्थ म्हणतात? खालीलपैकी कशास चुंबकीय पदार्थ म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कोबाल्ट. कोबाल्टला चुंबकीय पदार्थ असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक पाच आहे, कोणत्या धातूला केरोसिनमध्ये ठेवले जाते? कोणत्या धातूला केरोसिनमध्ये ठेवले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सोडियम. सोडियम या धातूला केरोसिनमध्ये ठेवले जात असते. प्रश्न क्रमांक सहा बघा, धातूला ठोकल्यामुळे त्याचा पत्रा तयार होतो या गुणधर्माला काय म्हणतात? धातूला ठोकल्यामुळे त्याचा पत्रा तयार होतो या गुणधर्माला काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वर्धनीयता असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक सात बघा, थर्मामीटरमध्ये कोणता धातू असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पारा. पारा हा धातू थर्मामीटरमध्ये असतो. प्रश्न क्रमांक आठ आहे, आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? आधुनिक आवर्त सारणी ही कशावर आधारित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मूलद्रव्याचे अणुअंक. मूलद्रव्याच्या अणुअंकावर आधारित आधुनिक आवर्त सारणी आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता धातू हा पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लिथियम. लिथियम हा धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो, लिथियम.
प्रश्न क्रमांक दहा आहे, कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? कोणता धातू हा लोखंडाचे गंजणे रोखत असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जस्त. जस्त हा धातू लोखंडाचे गंजणे रोखतो. प्रश्न क्रमांक अकरा आहे, पुढीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून फुल गोल्ड मूर्खाचे सोने असे ओळखले जाते? पुढीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून फुल गोल्ड मूर्खाचे सोने असे ओळखले जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पायराईड. पायराईड याला मूर्खाचे सोने, फुल गोल्ड सोन्यासारखे दिसते असे ओळखले जाते. प्रश्न क्रमांक बारा आहे, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, टंगस्टन. टंगस्टन या धातूची तार विजेच्या दिव्यात वापरत असतात. प्रश्न क्रमांक तेरा आहे, उच्च दर्जाच्या लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मॅग्नीज. मॅग्नीज हा धातू उच्च दर्जाच्या लोखंड निर्मितीसाठी वापरला जात असतो. प्रश्न क्रमांक चौदा आहे, कोठे वस्तूंचे वजन सर्वात जास्त असते? कोठे वस्तूंचे वजन सर्वात जास्त असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पृथ्वीच्या ध्रुवांवर वस्तूंचे वजन सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, ज्या तापमानास हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास काय म्हणतात? ज्या तापमानास हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास काय म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दवबिंदू. दवबिंदू असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक सोळा आहे, समुद्रातील सुनामी लाटा कशामुळे निर्माण होतात? समुद्रातील सुनामी लाटा ह्या कशामुळे निर्माण होतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पाण्याखालील भूकंप यामुळे समुद्रातील सुनामी लाटा निर्माण होत असतात. प्रश्न क्रमांक सतरा आहे, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला? गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, न्यूटन. न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम असेही म्हणतात? न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम असेही म्हणतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, पहिला पहिल्या नियमाला न्यूटनच्या गतिविषयक जडत्वाचा नियम असेही म्हणतात. न्यूटनच्या पहिल्या नियमाला जडत्वाचा नियम, दुसऱ्या नियमाला संवेगाचा नियम आणि तिसऱ्या नियमाला प्रतिक्रिया बलाचा नियम असेही म्हणतात, हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, न्यूक्लिअर बल. न्यूक्लिअर बल हे विश्वातील सर्वात तीव्र बल आहे, न्यूक्लिअर. प्रश्न क्रमांक वीस आहे, इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सममूल्य भार हा वायू इलेक्ट्रिक बल्बमध्ये भरलेला असतो. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जेस कोणती ऊर्जा म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गतिज ऊर्जा. गतिज ऊर्जा असे पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जेस म्हणत असतात. प्रश्न क्रमांक बावीस आहे, बर्फ उष्णतेचा कोणता वाहक आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दुर्वाहक. बर्फ हा उष्णतेचा दुर्वाहक आहे, दुर्वाहक. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, डायनामो काय निर्माण करतो? डायनामो काय निर्माण करतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विद्युत ऊर्जा. डायनामो हे विद्युत ऊर्जा निर्माण करत असतो. डायनामो हे एक विद्युत उपकरण आहे जे यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करत असते, म्हणून डायनामो विद्युत ऊर्जा निर्माण करत असते. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, निकटदृष्टीता हा दृष्टीदोष कोणत्या भिंगाच्या सहाय्याने सुधारता येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अंतर्वक्र. अंतर्वक्र भिंग या सांग सॉरी या भिंगाच्या सहाय्याने निकटदृष्टीता हा दृष्टीदोष सुधारता येत असतो. निकटदृष्टीता हा दोष असलेल्या व्यक्तींना जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात, परंतु दूरच्या वस्तू स्पष्ट दिसत नाहीत, कारण वस्तूची प्रतिमा दृष्टीपटलावर तयार न होता दुसरी पटलाच्या अलीकडेच तयार होत असते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, बटाटे, कांदे यांसारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा मारा करतात? बटाटे, कांदे यांसारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा मारा करतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गॅमा किरण. गॅमा किरणाचा मारा हा बटाटे, कांदे यांसारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून करत असतात.
प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, तराजूचे कार्य कशानुसार चालते? तराजूचे कार्य हे कशानुसार चालते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, परिवलनाचे तत्व यानुसार तराजूचे कार्य चालत असते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, खालीलपैकी कोणता पदार्थ विजेचा सुवाहक नाही? खालीलपैकी कोणता पदार्थ विजेचा सुवाहक नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रबर. रबर हा पदार्थ विजेचा सुवाहक नाही. रबर रबर हा पदार्थ विजेचा सुवाहक नाही. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, परिपथामध्ये असलेले विद्युतधारेचे अस्तित्व ओळखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो? परिपथामध्ये असलेले विद्युतधारेचे अस्तित्व ओळखण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गॅल्व्हानोमीटर. गॅल्व्हानोमीटर या धात उपकरणाचा वापर परिपथामध्ये असलेले विद्युतधारेचे अस्तित्व ओळखण्यासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, न्यूट्रॉन्सचा शोध कोणी लावला? न्यूट्रॉन्सचा शोध कोणी लावला? उत्तर आहे ऑप्शन.